Kala Darpan News.
दिनांक आठ आणि नऊ नोव्हेंबर रोजी इंगळी तालुका हातकणंगले येथे पंचवीसावे रौप्य महोत्सवी साहित्य संमेलन होत आहे. दोन दिवस चालणाऱ्या या संमेलनात अनेक दिग्गज साहित्यिक, साहित्यिका, कवी, कवयित्री आणि विचारवंत सहभागी असणार आहेत. डॉक्टर शिवाजी शिंदे, कुलसचिव, सोलापूर विद्यापीठ, प्रसिद्ध अभिनेत्री चित्रा दीक्षित, प्राध्यापक अमरनाथ कांबळे सर, अतिग्रे साहित्यिक आणि विचारवंत प्राध्यापक किसनराव कुराडे, डॉक्टर श्रीकांत शिंदे, माजी आमदार सुजित मिनसेकर, कवी सरकार शांतीनाथ मांगले, जंबूकुमार देसाई, भाऊसो कांबळे, मधुकर हुजरे, डॉक्टर श्रीकांत पाटील, सौ विमलताई माळी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित असणार आहेत. आठ तारखेला दोन वाजता होणाऱ्या शिक्षण आणि साहित्य एक अनुबंध या विषयावर होणाऱ्या परिसंवादामध्ये श्री अमरनाथ कांबळे आपली रोखठोक मते मांडतील. रविवारी नऊ वाजता सौ विमलताई माळी, आधुनिक बहिणाबाई चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या कवी संमेलनामध्ये प्राध्यापक अमरनाथ कांबळे सर यांना प्रमुख अतिथी म्हणून निमंत्रित करण्यात आले. श्री अमरनाथ कांबळे सर साहित्यिक आणि विचारवंत म्हणून तसेच धडाडीचा वक्ता म्हणून महाराष्ट्राला परिचित आहेत. वास्तववादी आणि निर्भीड लेखन करणारे, आपल्या व्याख्यानातून समाज प्रबोधन करून समाजामध्ये आदर्श विचारांची रुजवणूक करणे, त्यांच्या कारण्यासाठी राज्यस्तरीय साहित्य क्रांती पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे खास आकर्षण प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री चित्रा दीक्षित, सौ विमलताई माळी, प्राध्यापक अमरनाथ कांबळे, अतिग्रे आणि सर्व मान्यवर निमंत्रित यांच्या उपस्थितीने ग्रामीण भागातील या कवी सरकार वाचनालयात आयोजित साहित्य संमेलनामुळे इंगळी आणि परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.